मराठी अभिनेते Ashok Saraf यांनी आजवर मराठीबरोबर हिंदीतही स्वतःची वेगळी ओळख स्थापित केली आहे. त्यांच्या अनेक भूमिका गाजल्या, पण Dada Kondke त्यांनी केलेले सिनेमे आजही प्रेक्षकांच्या चांगले लक्षात आहेत. पण जुबली स्टार Dada कोंडकेंनी Ashok Saraf यांना एका सिनेमातून काढून टाकलं होतं. जाणून घेऊया हा खास किस्सा. Dada कोंडकेंनी हा किस्सा त्यांचं आत्मचरित्र एकटा जीव या पुस्तकात सांगितला आहे. Ashok Saraf आणि Dada Kondke यांनी पहिल्यांदा पांडू हवालदार या सिनेमात काम केलं. या सिनेमातील त्या दोघांची केमिस्ट्री, comedy टायमिंग अनेकांना आवडलं. परंतु त्यानंतर Ashok Saraf यांनी स्वतःहून एका सिनेमात काम करायला होकार दिला होता. हा सिनेमा होता येऊ का घरात. या सिनेमाचं दिग्दर्शन दादांनीच केलं होतं. या सिनेमात Ashok Saraf यांना दादांनी एका मुस्लिम अंडीवाल्याची भूमिका दिली होती. त्यावेळी Ashok Saraf यांची कारकीर्द उत्तम सुरू होत झाली होती. Ashok Saraf यांना स्क्रिप्ट मिळताच त्यांना त्यांची भूमिका खूप लहान आहे असं वाटलं आणि त्यांनी ही गोष्ट लगेच दादांना सांगितली. दादांनाही त्यांचं म्हणणं पटलं आणि त्यांनी विचार केला की अशोकने जर ही भूमिका केली तर लोक मलाच नावं ठेवतील, अशोकचा फायदा घेतला असं लोकांना वाटेल. म्हणून दादा अशोकला म्हणाले की हा रोल तू केलास तर तुझा मोठेपणा दिसेल, पण लोक मला हसतील, माझी नाचक्की होईल, त्यामुळे हा रोल तुझा नाहीच, असं म्हणत त्यांनी Ashok Saraf यांना मेकअप पुसायला लावला. त्यानंतर हा रोल विजय चव्हाण यांनी साकारला.